बाळाला वरच्या अन्नाची सुरुवात करताय तर अशा 5 वस्तू तुमच्याकडे असायला हव्या, जेणेकरून इथून पुढची जर्नी ही तुमची सुखकर जाईल. अशा 5 वस्तू आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याची पहिली वस्तू म्हणजे अशा प्रकारचे हे स्पून. हे स्पून अशा प्रकारे डेव्हलप केलेले असतात की ही जो इतका बाईट आहे इतका बाईटच बाळाने खायला हवा. याचं कारण असं, बाळाला दात नसतात, जो काही घास हे बाळ खाणार असतं त्या घासामध्ये पूर्णपणे बाळाची लाळ ही मिक्स झाली पाहिजे. जर ती मिक्स झाली तर ते पोटामध्ये जाऊन ते चांगलं अन्न पचतं आणि पुढे जाऊन बाळाचा खूप मोठा बाईट जर बाळाने खाल्ला तर आणि जास्तीत जास्त मोठे बाईट जर बाळाने खाल्ले तर बाळाचं पचन हे चांगलं होत नाही आणि बाळाचं हे पोट दुखतं. त्याच्यामुळे अशा प्रकारचे स्पून तुम्ही यूज करू शकता. ती गोष्ट तुमच्याकडे कोणती असायला हवी, अशा प्रकारचं बाउल मॅशर. याचा काय उपयोग होतो, आपण ज्यावेळेस बाळ 9 महिन्याचं होतं, ज्यावेळेस बाळाला डाळ भात, डाळ चपाती ह्या गोष्टी किंवा दूध चपाती ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण मिक्सरमधून बारीक करतो तर त्या खूप गुळगुळीत होतात आणि गुळगुळीत केल्यानंतर तसंच तुम्ही बाळाला भरवता आणि मग बाळ जे गुळगुळीत आहे ते तसंच अन्न हे गिळून घेतं. बाळाची जी चावण्याची ॲक्टिव्हिटी आहे तीच डेव्हलप होत नाही. पण जर तुम्ही अशा प्रकारचं मॅशर यूज केलं त्याच्यामध्ये जास्त गुळगुळीत होत नाही, थोडंसं रवाळ होतं आणि ज्यावेळेस हे तुम्ही बाळाला भरवता त्यावेळेस बाळाची जी चावण्याची प्रोसेस आहे ती डेव्हलप होते, ती ॲक्टिव्हिटी डेव्हलप होते आणि पुढे जाऊन बाळाला जास्त त्रास होत नाही. तिसरी गोष्ट तुमच्याकडे कोणती असायला हवी, अशा प्रकारची स्क्विजी सिलिकॉन फूड फिटर. याचा काय उपयोग होतो, जर एखादं जर तुम्ही फ्रूट बारीक केलं आणि हे याच्यामध्ये ठेवलं तर आपल्याला बाळाला भरवायला हे उपयोगी होतं. जर तुम्ही कुठं गार्डनला गेले किंवा जर तुम्ही कुठं फिरायला गेले तर याचा खूप चांगला यूज होता. ही गोष्ट तुमच्याकडे कोणती असायला हवी, अशा प्रकारचा हा नॅपकिन. हा नॅपकिन बाळाला 2 ते 3 वर्षापर्यंत खूप छान यूज होतो आणि मेन म्हणजे याच्या खाली असं पॉकेट असल्यामुळे जे काही बाळाचं अन्न आहे ते फरचीवरती वगैरे सांडत नाही, ते पॉकेटमध्ये सांडतं, बाळ ते पॉकेटमध्ये उचलून खातं, इतका छान हा यूज होतो. हा पण तुम्ही बाळाला यूज करू शकता. या सगळ्या वस्तूंची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंटमध्ये लिंक असं टाईप करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. पाचवी वस्तू तुमच्याकडे असायला हवी फूड सिटिंग चेअर. ही लहान बाळांसाठी खूप छान आहे. जर बाळ वरचं अन्न खायला सुरुवात होतं आणि ज्यावेळेस बाळ बसायला लागतं याच्यावरती बसून बाळ हे छान जेवण करतं, म्हणजे कुठं सांडत वगैरे नाही, त्याच्या त्याच्या हाताने त्याला खाता येतं. इतकं छान याच्यावरती ॲक्टिव्हिटी डेव्हलप होतात. मी माझ्या बाळाला ही यूज केलेली नव्हती, परंतु मी माझ्या बाळाला असं प्रकारचं ऑकर यूज केलेलं होतं की त्याच्यामध्ये मला तिला जेवण भरवता यायचं, असं वॉकर यूज केलेलं होतं. नंतर पण मला असं वाटलं की ही चेअर यूज केली असती तर बरं झालं असतं, एका ठिकाणी बसून तरी माझ्या बाळाने खाल्लं असतं. अशी सवय नंतर लागली होती की एक घास खाल्ला की तिची ॲक्टिव्हिटी चालूच असायच्या, एक घास खाल्ला का फिरून येणं. अजून कोणत्या कोणत्या वस्तू यूज करायच्या याच्यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. यूट्यूब चॅनलचं नाव आहे Sujata Aaipan. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी मोबाईल बघताना बाळ जेवण करणार नाही अशा काही ॲक्टिव्हिटीज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याच्यामुळे फॉलो करा.